स्वागतम स्वागतम. सारे ग मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे ग मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी. करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम, करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. धन्यवाद.
Thank you. उपस्थित सज्जन हो, संपूर्ण जगातून एकशे चोवीस वर्षांपर्यंत पासून अव्याहतपणे कारकीर्द संपते आणि नवीन अध्यक्षांची कारकीर्द रोटरीमध्ये आपोआप सुरू होते. रोटरी म्हणजेच रोटेशन. या रोटेशन नुसार आजच्या या नूतन अध्यक्षांचा पदग्रहण सोहळ्याचं प्रास्ताविक करण्यासाठी रोटरी क्लब कळवणचे दीपस्तंभ, मैत्री आणि आपल्या संवेदनांना समर्पित सेवा देणारं व्यक्तिमत्व, अर्थातच रोटरीचे माजी असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन विलासजी शिरोदे यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या पदग्रहण सोहळ्याचं प्रास्ताविक करावं. आदरणीय विलासजी शिरोदे.
Rotary Club of Kalwan Rotary Club of कळवणच्या आजच्या या पदग्रहण समारंभासाठी आज चोवीसावा पदग्रहण समारंभ रोटरी क्लब ऑफ कळवणचा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले नासाचे शास्त्रज्ञ अविनाशजी शिरोडे, आमच्या कळवण सुरगाणा विधानसभाचे आमदार नितीन भाऊ पवार या ठिकाणी ते येऊन शुभेच्छा देऊन गेले. त्यांना पुढील कार्यक्रम असल्यामुळं ते या ठिकाणी पूर्ण वेळ आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. रोटरीचे आमचे पुढचे प्रांतपाल सन्माननीय श्री ज्ञानेश्वरजी नाना शेवाळे, रोटेरियन सहप्रांतपाल राजेंद्र दिघे, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, देव मामलेदार संस्थेचे विश्वस्त रवींद्र सोनवणे, सौ वैशाली सूर्यवंशी लेखिका व कवयित्री, रोटरी क्लब ऑफ कळवणचे मागच्या वर्षीचे अध्यक्ष रवींद्र बोरसे, यावर्षी पदभार स्वीकारणार आहेत ते आमचे आर्किटेक्ट प्रमोदजी सूर्यवंशी, रोटरी क्लब कळवणचे जयेश भावसार, आकाश वानखेडे, मागच्या वर्षीचे देवगुरे निलेशजी पगार, या ठिकाणी देवळा, सटाणा, मालेगाव इथून नाशिक या ठिकाणून उपस्थित झालेले सर्व रोटरीचे आमचे सर्व सन्माननीय सदस्य, देव मामलेदार ट्रस्ट सटाण्याचे अध्यक्ष आदरणीय Appasaheb Bagad, Inner Wheel Club, Rotary Club, Rotary Club कळवणचे सर्व सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथी, रोटरी या जागतिक संस्थेचे चोवीसावं वर्ष आपल्या या रोटरी क्लब कळवणचं या ठिकाणी आपण वाटचाल करत आहोत. रोटरी क्लब ऑफ कळवणने या चोवीस वर्षामध्ये दोन ग्लोबल ग्रांट प्रोजेक्ट्स नाना आपण या केलेले आहेत. पहिला प्रोजेक्ट आपला वीस शाळांना वॉटर फिल्टर्स प्रोव्हाइड करण्याचा आपण प्रोजेक्ट केलेला आहे आणि दुसरा प्रोजेक्ट आपण कळवणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये I C you setup पूर्णपणे उभारून देण्याचं काम आपण रोटरीच्या माध्यमातून केलंय.
त्याचप्रमाणे रोटरी जसं मैत्री जपते, आज रोटरीच्या जगभरातील दोनशेपेक्षा जास्त देशांमध्ये वन पॉईंट टू मिलियन जे सभासद आहेत त्यांच्याशी आपण कनेक्ट होऊ शकतो. तर आमचे मेंबर्स ज्याही वेळेला परदेश दौरा असेल किंवा भारतातल्या इतर राज्यांमध्ये गेलेला असेल तर तिथं आपण मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केलेले आहेत. त्या क्लब्सच्या मीटिंग्स आपण अटेंड केलेल्या आहेत. आज नेपाळ, सिंगापूर, मलेशिया, दुबई या ठिकाणच्या आपण क्लब्सला व्हिजिट देऊन तिथल्या मीटिंग्स अटेंड केलेल्या आहेत. आपण आपले क्लब फ्लॅग्स त्यांच्याबरोबर एक्सचेंज केलेले आहेत आणि भारतातल्या अनेक राज्यांमध्ये जाऊन सुद्धा आमच्या मेंबर्सनी तिथल्या रोटरी मेंबर्स बरोबर आपण मैत्रीपूर्ण संबंध जोडलेले आहेत. आपण शिलाई मशीन ट्रेनिंगचा प्रोग्राम आपण कळवणमध्ये घेत आहोत. आतापर्यंत आपण तीन बॅचेस शिलाई मशीनचं प्रशिक्षण आपण महिलांना आपण दिलेलं आहे. आपल्या क्लबच्या वतीनं ऑर्थोपेडिक लायब्ररी, उपकरणांची लायब्ररी आपण सुरू केलेली आहे आणि त्याचा कळवणमधल्या जे पेशंट लोक असतात त्यांना पुरेपूर उपयोग आपला त्या ठिकाणी होत आहे. आपण यावर्षी एकशे नव्याण्णव सायकल वाटप केलेले आहेत की ज्या मुलांना मुलींना पाच पाच किलोमीटर, सहा सहा किलोमीटर शाळेमध्ये येण्यासाठी जे पायी चालावं लागत होतं तर ते आपण केलेलं आहे. आणि कळवणच्या परिसरामधल्या जिल्हा परिषद जवळपास चाळीस शाळांना आपण ई लर्निंग सेट देऊन स्मार्ट क्लासेस आपण आपण निर्माण केलेले, अनेक शाळांना आपण संगणक दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण दरवर्षी वृक्ष लागवडचा मोठा प्रोजेक्ट करत असतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या एकलहरे शिव शिवारातील आपण जो लांबा डोंगर आहे त्या ठिकाणी आतापर्यंत आपण दहा हजारच्या वर झाडं लागवड करून आणि त्याचं संगोपन देखील आपण करत आहोत. जो बखळ डोंगर होता आज तो हिरवागार डोंगर आपण रोटरीच्या माध्यमातून केलेला आहे. दरवर्षी आपले अनेक आरोग्य शिबिर आपले वर्षातून तीन तीन चार चार वेळेला आपण आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे व्यावसायिक प्रशिक्षण शिबिर आपण घेत आलेलो आहोत. कोविडच्या काळामध्ये खूप असं काम करण्याचं रोटरी क्लबला संधी मिळाली आणि ते स्थलांतरित मजूर वगैरे जे होते ते जे सत्तर ऐंशी मजूर होते त्यांना आपण पूर्ण दोन महिन्याचं राशन वगैरे पुरवण्याचं काम आपण केलं. त्याचबरोबर ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर त्यावेळेला खूप गरज होती तर ते आपण मागून आपण ज्या पेशंट्सला गरज होती त्यांना आपण ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आपण उपलब्ध करून दिले.
रोटरी क्लब ऑफ कळवणचं आपण रिजनल सेमिनारही ऑर्गनाईज करून हायेस्ट रेकॉर्ड आपण बनवला होता की या सव्वा दोनशे दोनशे पंचवीस मेंबरचं रजिस्ट्रेशन याच हॉलमध्ये आपण रिजनल सेमिनार आपण आयोजित केलेला होता. आणि त्याचप्रमाणे आपण दोन हजार सोळामध्ये महेशजी मोकळकर ज्या वेळेला डी जी होते, प्रांतपाल असताना आपण कसमादे परिसरातील सर्व क्लब्सला एकत्र आणून दिघे साहेब आपण जॉईंट इन्स्टॉलेशनचा प्रोग्राम आपण केला होता. माझी या ठिकाणी नगराध्यक्ष आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. नगराध्यक्षांना आम्ही विनंती करतोय की आम्हाला तसं अध्यक्षही करतीलच आपल्याला साहेब, की एक ओपन स्पेस जर मिळाला तर त्या ठिकाणी आम्हाला रोटरी भवन आणि ओपन आपलं गार्डन हे करण्याची आमची इच्छा आहे. तर त्यासाठी आपण आम्हाला ओपन स्पेस कळवणमध्ये मिळवून द्यावा आणि आपण आमदारांच्या आमच्याबरोबर आमदारांनाही आपण सांगावं की आम्हाला त्यांच्या निधी उपलब्ध करून रोटरी भवनसाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. नवीन पदाधिकाऱ्यांना मागच्या वर्षीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलंच आहे आणि या वर्षीचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत रोटरीचे, रोटरॅक्टचे, इनर व्हीलचे, या सगळे अतिशय चांगलं काम करतील आणि आपल्या कळवणच्या समाजाला जे काही गरज असेल ते प्रोजेक्ट्स आपण राबवून एक चांगला सामाजिक उपक्रम आपण कळवणमध्ये राबवू. आलेल्या सर्वांचं, तहसीलदार साहेब आपलंही सगळ्यांचंच आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी जे नवीन मेंबर्स रोटरीमध्ये जॉईन होणार आहेत त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण वर्षभरामध्ये चांगल्या उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला नक्कीच सहकार्य कराल आणि आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की आपण रोटरीच्या जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यासाठी सहकार्य कराल. उद्यापासून आपण कायोथेरपी हे एक आठ दिवसाचं शिबिर आपण उद्यापासून सुरू करत आहोत. त्यामध्ये कंबरदुखी असेल, मानदुखी असेल, पाठदुखी असेल, खांदेदुखी असेल, ॲसिडिटी असेल, या सगळ्या आजारांवर विना औषध या मॅन्युअल थेरपीद्वारे आपण त्याच्यावर ट्रीटमेंट करून आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या शिबिराचा आपण सगळ्यांनी ज्यांना ज्यांना काही त्रास होत असेल त्यांनी सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि हा जो उपक्रम आपण राबवलेला आहे त्याला आपण सहकार्य कराल, आपण निश्चितच असं आम्हाला खात्री आहे.
पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचं आणि आपल्या सगळ्यांचं आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अनेक क्लब्सचे मेंबर्स या ठिकाणी आलेले आहेत, त्या सगळ्यांचंच या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
अतिथी देवो भव. आजच्या प्रमुख अतिथींचं स्वागत करणं आमच्या रोटरी क्लब कळवणसाठी भाग्याचं आहे. मित्र हो, सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच आपला परिचय करून देत असतो. उत्तम कर्म करत राहा, लोक तुमचा परिचय करून देतील. असंच सूर्याचं तेज असलेलं व सदैव सचोटीने उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आजचे प्रमुख अतिथी, अर्थातच ज्यांना आम्ही ज्यांची मूर्ती लहान पण कीर्ती महान, भारताचे दिवंगत पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या कामाचा जसा उरक आहे तसाच उरक असलेले रोटरी क्लबचे भावी डीजी आदरणीय ज्ञानेश्वर शेवाळे यांचा सत्कार रोटरी क्लबचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी बोरसे हे पुष्पगुच्छ शाल देऊन त्यांचा यथोचित सन्मान करतील.